Celebrity Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचंच मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर वरती दिसत असलेल्या पत्रिकेवरून तुम्हा सगळ्यांनाच अंदाज आलाच असेल की आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड आणि शंभूराज खुटवड यांच्या लग्नाबद्दलचे अपडेट जाणून घेणार आहोत. चला तर मग प्रेक्षकांनो, अजिबात वेळ वाया न घालवता जाणून घेऊया यांच्या लग्नाचे अपडेट. तर मित्रांनो, वरती आपल्याला प्राजक्ता आणि शंभूराज जे दिसत आहेत ते त्यांच्या साखरपुड्याचे गेटअपमध्ये आहेत आणि त्यांचा साखरपुडा हा सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. साखरपुड्याचे विधी पूर्ण झाल्यानंतर शंभूराज आणि प्राजक्ता या दोघांनी हे सुंदर असे व्हिडिओ, फोटोज हे सगळं काही शूट केलेलं आहे. मग साखरपुडा पूर्ण झाल्याच्या नंतर वेळ आली ती म्हणजे प्री वेडिंग फोटोशूट करण्याची आणि मग प्राजक्ता व शंभूराज या दोघांनीही सुंदर असं प्री वेडिंग फोटोशूटसुद्धा करून घेतलं. या प्री वेडिंग फोटोशूटसाठी प्राजक्ताने खास अशी कॉफी कलरची साडी तयार करून घेतली. त्याचबरोबर शंभूराज यांनीसुद्धा प्राजक्ताच्या साडीला शोभेल असेच अगदी उत्तम व्हाईट आणि त्याच्यावरती सुंदर अशी गोल्डन कलरचे जॅकेट असेल अशी छान शेरवानी टाईपमध्ये ड्रेस घेतला. दरम्यान दोघांचंही प्री वेडिंग फोटोशूटसुद्धा अगदी छान पार पडलं. प्री वेडिंग पूर्ण झाल्याच्यानंतर वेळ आली ती म्हणजे लग्नाचा बस्ता बांधण्याची आणि त्यांनी बस्तासुद्धा अगदी उत्तम अशा खूप मोठ्या शोरूममध्ये बांधला, जिथे प्राजक्ताला खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये हव्या असलेल्या प्रत्येक रंगाची, हव्या असलेल्या प्रत्येक पद्धतीची साडी मिळाली. प्राजक्ताने कपड्याला तर महत्त्व दिलंच, त्याचबरोबर तिने रंगसुद्धा अगदी छान निवडून घेतले. हिरवा रंग, गुलाबी रंग, पिवळा रंग आणि लाल रंग या चार रंगांना तिने पहिले प्राधान्य दिले आणि स्वतः सर्व साड्या तिने ट्राय करून बघितल्या आणि त्यानंतरच तिने साड्यांची खरेदी केली. उत्तम पद्धतीने बस्ता बांधून झाल्याच्या नंतर वेळ आली ती म्हणजे मेहंदी फंक्शनची. मेहंदीसाठी प्राजक्ताने छान असा हिरव्या रंगाचा घागरा घातला होता. अगदी उत्तम आणि थाटामाटात प्राजक्ताचं मेहंदी फंक्शनसुद्धा पार पडलं. प्राजक्ताने हातांवरती, पायांवरती मेहंदी पाडली होती आणि त्यामध्ये शंभूराज यांचं नावसुद्धा अगदी छान असं मोठंच्या मोठं लिहिलं होतं. त्याचबरोबर शंभूराज यांनीसुद्धा स्वतःच्या हातावरती मेहंदी पाडली होती आणि त्यामध्ये त्यांनीसुद्धा प्राजक्ताचं नाव लिहिलं होतं. मेहंदी फंक्शन दरम्यानसुद्धा त्यांनी खूप अशी मज्जा केली. समोर असलेल्या प्रत्येकानेच त्यांना छान असं एंटरटेन केलं आणि त्यांनीसुद्धा त्यांचं मेहंदी फंक्शन खूप एन्जॉय केलंच. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या मित्रपरिवारांनी, सदस्यांनी, इतर सगळ्यांनीच मेहंदी फंक्शन एन्जॉय केलं. मग वेळ आली ती म्हणजे संगीत फंक्शनची. संगीतच्या वेळीसुद्धा प्राजक्ता हिने छान असा रॉयल कलरचा जांभळ्या रंगाचा घागरा घातला होता. तर शंभूराजांनी सुद्धा अगदी तिच्या कपड्यांना शोभेल असाच एक मस्त ड्रेस घातला होता. संगीत पूर्ण झाल्यानंतर वेळ आली ती म्हणजे त्यांच्या हळदी समारंभाची आणि हळदसुद्धा अगदी छान थाटामाटात पार पडली. हळदी समारंभादरम्यान नवरीने म्हणजेच प्राजक्ता गायकवाड हिने त्याचबरोबर शंभूराज म्हणजेच नवरदेव यांनी अगदी उत्तम थाटामाटात हळदसुद्धा पार पाडली. स्वतःचीच हळद त्या दोघांनीही खूप उत्तम गाजवली. नाचून गाऊन छान आनंद साजरा केला. त्यानंतर दुसरा दिवस उगवला तो म्हणजे त्यांच्या लग्नाचा. विवाह सोहळ्यासाठी एंट्री घेताना दोघांनीही अगदी छान ग्रँड एंट्री घेतली. फोटोग्राफर्सनी फोटोज व्हिडिओज क्लिक करून घेतले. हे सुंदर क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपले गेल्याच्या नंतर प्राजक्ता आणि शंभूराज यांची एंट्री झाली ते म्हणजे थेट त्यांच्या विवाह सोहळ्याच्या ठिकाणी. विवाह सोहळ्याच्या ठिकाणी त्यांची अगदी छान बडदास्त राखण्यात आली. छान त्यांचं आगत स्वागत केलं गेलं. त्यानंतर मग वेळ आली ती म्हणजे लग्नाची. लग्नाचे विधी पार पाडत असताना सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचा विधी म्हणजेच कन्यादान. हे पार पडत असताना इकडे अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड भावूक झालीच होती, त्याबरोबर तिच्या घरचे सदस्यसुद्धा बऱ्यापैकी भावूक झाले होते. कन्यादानाचा विधी हा व्यवस्थित पार पडल्यानंतर मग लगेचच वेळ आली ती म्हणजे फेरे घेण्याची, सात जन्म साथ देण्याचे वचन देण्याची. आणि त्यावेळीसुद्धा प्राजक्ताने आणि शंभूराज यांनी अगदी आनंदाने एकमेकाला आयुष्यभर साथ देण्यासाठी सात फेरे घेतले. त्याचबरोबर प्राजक्ता हिने सान ओलांडून त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. सप्तपदी झाल्यावर अक्षदा पडल्या. वरवधूने एकमेकांचे हात हातात घेत एकमेकांबरोबर आयुष्य घालवण्याच्या शपथा घेतल्या. त्यानंतर वेळ आली ती म्हणजे पाठवणीची. पाठवणी पार पडल्यानंतर मग अगदी सासरच्या घरीसुद्धा थाटामाटात अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिचा गृहप्रवेश पार पडला. गृहप्रवेशादरम्यान प्राजक्ता खूपच जास्त खुश आणि आनंदी असलेली आपल्याला दिसून येते. सासरच्या मंडळींनी सुद्धा तिचं स्वागत अगदी छान आणि कौतुकाने केलं.
त्यानंतर वेळ येते ती म्हणजे हळद उतरवण्याच्या कार्यक्रमाची. हळद उतरवण्याचा कार्यक्रम हा सुद्धा अगदी छान आणि पारंपरिक पद्धतीने पार पाडण्यात आला. हळद उतरवण्याच्या कार्यक्रमानंतर जे काही नववधूचे आणि वरांचे खेळ खेळायचे असतात ते सुद्धा प्राजक्ताने आणि शंभूराज यांनी खेळले आणि अगदी उत्तम पद्धतीने हे सगळं त्यांनी एन्जॉय केलं. त्यानंतर वेळ आली ती म्हणजे देवदर्शनाची. देवदर्शनासाठी ते दोघंही जण जेजुरी इथे गेले होते. जेजुरीला जाताना प्राजक्ताने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती, ती खूपच जास्त सुंदर दिसत होती. तर शंभूराज यांनी पांढऱ्या रंगाचे कपडे घातले होते. देवदर्शन पार पाडल्यानंतर वेळ आली ती म्हणजे पाच परतावणाची आणि पाच परतावणासाठी प्राजक्ता ही तिच्या माहेरच्या घरी गेली. माहेरच्या घरीसुद्धा प्राजक्ताचं कोड कौतुक करण्यात आलं. माहेरी गेल्यावर स्वागतासाठी मोठ्या अक्षरात फुला.